नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहिला तर हा छोटासा व्हिडिओ बघा, रेल्वे फाटकाजवळचा आहे.
भाई कैसे चला रहे हो गाड़ी? हैं? ब्रेक फेल हो गया, ऐसे ब्रेक फेल करते हैं भाई। भाई गाड़ी पूरा, भाई देखो गाड़ी की एक्सीडेंट हो गई भाई।
हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल, रेल्वे फाटकचं जे गेट आहे ते उघडलं गेलेलं आहे. एक बायकर ना समोरच्या गाडीचं ना चित्रण आहे ना आपल्या कॅमेऱ्यात कैद करतोय. पुढे एक चारचाकी कार आहे, ती रेल्वे फाटक अगोदर ती सुद्धा ना वेगात आली आणि तिथं काय खड्डा असेल म्हणून तिनं स्लो केली गाडी. जसे तिने गाडी स्लो केली, पाठीमागून एक सुमो गाडी येऊन त्याला ठोकले. इतक्या जोरात ठोकले की ती गाडी फोर व्हीलर फाटकाच्या पलीकडे गेली. आणि ज्यावेळेला त्यांचं संभाषण झालं तर तो सुमोचा ड्रायव्हर बोलतो, सुमोच्या गाडीतली लोकं बोलतात की गाडीचा ब्रेक फेल आहे. बरं, समजा गाडीचा जर ब्रेक फेल जर झाला जर असेल तर ती गाडी पुढे सुद्धा ना थांबली नाही पाहिजे. ज्यावेळेला फाटकाच्या पलीकडे गेली ना त्यावेळेला सुद्धा. आपला मुद्दा व्हिडिओ बनवण्याचा हा आहे की जर ती ब्रेक फेल जर गाडी असती ना तर ती पलीकडे ज्या वेळेला ठोकल्यानंतर फाटकाच्या पलीकडे गेली ना त्यावेळेला ती कुठेतरी ठोकली गेली पाहिजे, नाही तर पलटी झाली पाहिजे होती. पण तसं न करताना तिथे ते सांगतात गाडीचा ब्रेक फेल आहे. मुद्दा आपला हा आहे, समजा ते फाटक जर बंद असतं आणि ट्रेन यायच्या वेळेला जर ह्या सुमोवाल्याने त्या गाडीवाल्याला जर मारलं असतं तर काय झालं असतं? पण तो एकदम जवान मुलगा वाटतोय सुमोचा, नकळत तो गाडी तो वेगातच होती, त्याचं प्रश्नच नाही. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये कायम सांगत असतो की गाडी चालवण्याचा अनुभव कमी आणि रस्त्याची माहिती न असणं यामुळे असे अपघात होतात आणि तेच या व्हिडिओमध्ये घडले. जवान मुलगा आहे, गाडी चालवण्याचा अनुभव नसणार आणि त्याच्यामुळं त्यांनी गाडी वेगात येऊन त्या चार चाकी गाडीला ठोकली. सुदैव चांगलं की ट्रेन त्यावेळेला आली नाही, नाहीतर भला मोठा अपघात झाला असता आणि त्या गाडीमधील लोकांचा ना जीव गेला असता.
त्यामुळं जोपर्यंत तुम्हाला गाडी येत नाही व्यवस्थितरित्या, तोपर्यंत रस्त्यावर गाडी तुम्ही चालवू नका. सुमोमध्ये एवढे पॅसेंजर होते. जर तुम्हाला तुमच्या गाडीमध्ये जर असा प्रसंग जर आला तर नक्की तुम्ही त्या ड्रायव्हरला ना गाडी अशी वेगात चालवू नको म्हणून सांगू शकता, जेणेकरून तुमच्या जीवाला धोका होणार नाही. तर हे चुकीचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.